नमस्कार, विलेज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत. आज आपण अळूच्या वड्या बनवू. त्यासाठी पानं स्वच्छ धुवून घेऊ. आता पानं धुवून घेतलेले आहे. आता आपण त्याच्या शिरा काढून घेऊ. शिरा काढताना अशा शिरा काढायच्या. आणि या बारीक शिरा असतात या अशा लाटणाने अशा बारीक करून घ्यायच्या. या सर्व पानांच्या अशा शिरा काढून घ्यायच्या. आता आपण पानं धुवून घेतलेले आहे आणि शिरा काढून घेतलेल्या आहे आणि या चांगल्या दाबून घेतलेल्या आहे, लाटण्याच्या सहाय्याने दाबून घेतलेल्या आहे. आता आपण मसाला काढू. आता या मसाल्यामध्ये हे खोबरेची वरची साल काढून घेतलेली आहे. हे ओले खोबरे आहे, कांदा, लसूण, जिरे, लाल तिखट, हळद पावडर, गोडे मसाला, धणे पावडर, मीठ, तीळ आणि चिंचेचा कोळ. आता खोबरे, कांदा, लसूण आणि जिरे हे आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ. मसाला वाटून झालेला आहे. आता आता हे पानाला लावायचं मिश्रण बनवू. आता हे बेसन पीठ घेतलेलं आहे, यात आपण हा वाटलेला मसाला टाकू. थोडी तीळ टाकू, हळद पावडर टाकू, गोडे मसाला टाकू, धने पावडर टाकू, चवीपुरतं मीठ टाकू आणि ग लाल मिरची पावडर टाकू, चिंचेचा कोळ टाकू. हे चिंच भिजवून घातलेली होती, हे चिंचेचा कोळ टाकू. आता आपण पाणी टाकून चांगलं एकजीव करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकत राहायचं अंदाजेनुसार. पीठ कालवताना त्याचा घोळ असाच झाला पाहिजे, कारण काय आहे की ते पानाला लावायचं आपल्याला, त्याचा असा घोळ ला झाला पाहिजे. पातळ नको आणि जास्त घट्ट नको. आता आपण पानाला लावून घेऊ. पान असं उलटं साईडला घ्यायचं, सर्व पानाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं. त्याच्यावरती हे दुसरं पान ठेवायचं. या साईडला ठेवायचं.
आता हे दहा पानाची वडी झाली तयार. आता याला आपण घडी करून घेऊ. अशी घडी करायची याला, अशी घडी तयार करू. आता हे वडी तयार झालेली आहे. आता याला आपण वाफवून घेऊ. ठेवू आणि आपण त्यात पाणी टाकू. हे मोमोजचं भांडं आहे, हे भांडं मोमोजचं आहे. त्याच्यात आपण वड्या उकडायला टाकू. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्यात वड्या ठेवू. याला या अर्धा तास याला शिजू देऊ. आता वड्या चांगल्या शिजून झालेल्या आहे. थंड व्हायला ठेवू. तर दहा मिनटं थंड होऊ देऊ. आता आपण वड्याचे काप करून घेऊ. आता वड्या कापून झालेल्या आहे. आता आपण यांना तळून घेऊ. गॅस चालू करू. गॅसवर तवा ठेवू. आता आपण थोड्याशा तेलामध्ये तेल टाकायचं आणि थोड्याशा तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊ. तेल गरम होत आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यात वड्या टाकू. आता आपण याला पलटून घेऊ.
आता दोन मिनटात ह्या वड्या तळून झालेल्या आहे. आता आपण याला काढून घेऊ. आता आपण वड्यांसोबत खायला चटणी बनवतो आहे. त्यासाठी पण चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मिरची घेतलेली आहे, पुदिन्याचे पानं घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेला आहे आणि चिंचेचा कोड घेतलेला आहे आणि चवी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण ही चटणी वाटून घेऊ. आता आपण पुदिन्याची चटणी तयार करून घेतलेली आहे. आता आपण त्यासोबत सर्व करू. व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.